नमस्कार. प्रसिद्ध अभिनेत्री आणि मॉडेल सिल्विना लुना हिच्या निधनाची बातमी समोर आली आहे. त्रेचाळीसव्या वर्षी तिचं निधन झालेलं आहे. प्लास्टिक सर्जरीमुळे तिला किडनीशी संबंधित समस्या होत्या, त्यामुळे गुरुवारी सिल्विनाची प्राणज्योत मालवली. तिच्या निधनानंतर सोशल मीडियावर चाहते तिला श्रद्धांजली वाहत आहेत. दोन हजार अकरामध्ये सिल्विना लुनाने प्लास्टिक सर्जरी केली होती आणि ज्यामुळे तिला काही शारीरिक व्याधींनीही ग्रासलं होतं. चुकीच्या प्लास्टिक सर्जरीमुळे सिल्विना लुना दीर्घकाळापासून किडनीच्या समस्येनेही ग्रस्त होती. तिचा आजारपण सुरूच असायचं. अशातच तिची प्रकृती खालावल्याने गेल्या ऐंशी दिवसांपासून तिला अर्जेंटिना येथील इटालियन रुग्णालयात दाखल करण्यात आले होते आणि जिथे तिच्यावर उपचार देखील सुरू होते. एका स्थानिक वृत्तवाहिनीनुसार सिल्विना लुनाच्या प्रकृतीत गेल्या काही दिवसांपासून कोणतीही सुधारणा झाली नव्हती. त्यामुळे या प्रसिद्ध अभिनेत्रीला व्हेंटिलेटरवर देखील ठेवण्यात आले होते. मात्र तिची प्राणज्योत अखेर मालवली आहे व तिला व्हेंटिलेटरवरून काढवण्याची देखील परवानगी दिलेली आहे आणि त्यानंतर काही वेळातच तिचे निधन झाले.